आता बराच वेळ झालाय. भारत माता की. आवाज आला पाहिजे लाडक्या बहिणींचा. भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. आज कोपर्डे हवेली जिल्हा परिषद गटामधील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार स्वाती शैलेश चव्हाण, पंचायत समितीच्या उमेदवार अनिता सतीश मेहता आणि ज्यांनी आता आपलं मनोगत व्यक्त केलं ते कोपर्डे हवेली पंचायत समिती गणाचे उमेदवार दत्तात्रय शेलार यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण सगळे या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी उपस्थित शिरवडेगावचे माजी सरपंच सर्जेराव थोरात काका आणि ज्यांनी या जिल्हा परिषद गटाचं पालकत्व घेतलंय, ज्यांनी गेल्या आठ वर्षामध्ये या जिल्हा परिषद गटामध्ये अतिशय चांगलं काम केलं, ज्यांना शिरवडे गावने मतदान करून जिल्हा परिषद सदस्य बनवलं, ते आमचे कराड तालुक्याचे तरुण सहकारी निवासदादा थोरात, या ठिकाणी नथुरामजी पाटील साहेब, राजनजी पाटील, अजय थोरात, राजेंद्र जगदाळे, अण्णासाहेब थोरात, महादेव जगदाळे, सतीश जगदाळे, दिनकर मास्तर, महेश पवार, दस्तगीर संदे या ठिकाणी खरं तर उपस्थित सगळ्यांची नावं घेणं गरजेचं. खरं तर आमचा पुनर्वसित गडी चांगलं बोलला, मनापासून बोलला, चांगलं बोलला. आणि या ठिकाणी प्रमुख उपस्थिती ज्यांच्याशिवाय कोपर्डे गट नाव घेतलं नाही तर अपुरा आहे, असे माझे राजकीय मार्गदर्शक कैलासवासी हिंदूराव चव्हाण साहेबांच्या कन्या सुद्धा या ठिकाणी आले, त्यांचं सुद्धा मी मनापासून स्वागत करतो. शैलेश चव्हाण या ठिकाणी आले.
आज प्रचाराचा दहा वाजता समारोप. अनेक सभा या विधानसभा मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. मी आत्ताच कोरेगाव तालुक्यातली सभा करून आलो, अजून एका ठिकाणी जायचं आहे. आपले लाडके आमदार मनोजदादा घोरपडे हे एक सभेत आहेत, अजून एक त्यांना सभा करायची आणि आपल्याला ही सभा साडेनऊला संपवायची आहे, कारण इथं कीर्तन सुरू होणार आहे. त्यामुळे मी फार विस्तारानं बोलणार नाही, परंतु कोपर्डे हवेली जिल्हा परिषद गटामध्ये या ठिकाणी आपण सगळ्यांनी निवास थोरात सारख्या सक्षम जिल्हा परिषद सदस्याला निवडून दिलं आणि त्याच्या त्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये प्रत्येक गावाला विकासाचा निधी द्यायचा प्रयत्न निवास थोरातांनी केला. आज सव्वा वर्षापूर्वी आपण सगळ्यांनी एक परिवर्तन केलं, एक कमळाचं बटन दाबलं आणि या कराड उत्तरमध्ये परिवर्तन झालं. मनोज घोरपडे सारखे एक सर्वसामान्य कार्यकर्ता या ठिकाणी शिरवडे गाव आणि या कोपर्डे हवेली गटातली सगळ्या कार्यकर्त्यांनी आमदार केला. एक कमळाचं बटन दाबल्यानंतर काय परिवर्तन झालं? या मतदारसंघामध्ये नऊशे साडे नऊशे कोटी रुपयाचा निधी शासनाच्या तिजोरीत हात घालून या कोपर्डे गावच्या, या जिल्हा परिषद गटाच्या, या शिरोडे गावच्या विकासाला निधी देण्यामध्ये आपल्याला यश आलं. आज ज्यावेळी आमदार नव्हते त्यावेळी सुद्धा या शिरोडे गावात सुद्धा लाखो रुपयाचा विकास निधी आमच्या सारख्या सामान्य कार्यकर्त्यांनी खेचून आणलेला. का आणलं? आमच्या मागे कोण होतं? तर हे कमळ होत. आम्ही कोण आहे? आम्ही शून्य आहे. आमच्या मागे भारतीय जनता पार्टी आहे, भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत. आमच्या मागे एक कमळ चिन्ह आहे. म्हणून शासनाच्या तिजोरीत हात घालून आम्ही तुमच्या विकासाला आमदार नसताना सुद्धा निधी आला.
मला उदाहरण द्यायचं की आमचे मित्रच आहे खरे तर लाला पाटील आपले, आग्रह केला, मी एवढा भाजपचा कार्यकर्ता आहे, एवढं करतोय मी, माझ्या घराकडे जायला कच्चा रस्ता आहे, शब्द पुरा केला. त्यांच्या घराकडे जायला तुम्ही आता जावा, त्यांच्या घराकडे जायला भारतीय जनता पार्टीनं कॉन्क्रीटचा रस्ता केलाय का नाही बघून या. परवा इथे सभा झाली, आता ठीक आहे पारायण बसलंय, आपल्याला तिथं जाता आलं नाही. सभा झाली, सभेमध्ये कोणतरी म्हटलं की एका मिनिटामध्ये आम्ही कॉन्क्रीटचा रस्ता मंजूर केला. अरे बाबा, तुझ्या मागे त्यावेळी कमळ होतं, आता कमळ नाहीये, आता कुठं आणणार रस्ता, कोण देणार रस्ता? सातारा जिल्हा परिषद ही भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष बसणार आहे. आणि मी दाव्यानं सांगतो या ठिकाणी, आज छाती ठोकून सांगतो, कोपर्डे जिल्हा परिषद गटामधले आमचे तिन्ही उमेदवार मोठ्या फरकानं निवडून येणार आहेत. त्याला भविष्य बघायची गरज नाही. हिथं आणलेला आमचा कोण पण पाचशे रुपये रोजाना दिलेला कोण आलेला नाहीये. आम्ही विधानसभेला परिवर्तन केलं, ना करत्या लोकांना आम्ही बाजूला केलं. मला पण वाटत होतं आमदार हो, परंतु या भूमीची मागणी आहे की या ठिकाणी कर्तबगार व्यक्ती पाहिजे. तुमच्या पायाला हात लावून त्या ठिकाणी तुमची विकास कामं करायची जबाबदारी आमची आहे. आज शिरोडे गावामध्ये अनेक विकास कामं करणं बाकी आहे आणि ती विकास कामं आपल्याला येत्या कालावधीमध्ये करायचे. आणि त्यासाठी ज्या पद्धतीनं तुम्ही कमळाचं बटन दाबलं आणि परिवर्तन केलं, त्या पद्धतीनं आपल्याला कोपर्डे जिल्हा परिषद गटामध्ये सात तारखेला कमळाचं बटन दाबून आपल्या या तिन्ही उमेदवारांना मोठ्या फरकाने निवडून आणायचं. शेवटी आम्ही ज्या विकास कामाच्या वल्गना करतो, आमचा मुख्यमंत्री त्या ठिकाणी आमचा पंतप्रधान त्या ठिकाणी आहे, आमचा आमदार आहे, आमचा खासदार आहे, उद्याचा होणारा जिल्हा परिषदचा अध्यक्ष सुद्धा आमचा आहे. आणि मी कधीतरी पेपरला आज वाचलं की आम्हाला कोपर्डे गावच्या विकासाचं स्वप्न बघायचं आहे. अरे बाबा, तुमच्या मागे कोणच नाही आणि तुम्ही कुठून विकासाला निधी आणणार? काय लोक म्हणतात, पक्षाने आमच्यावर अन्याय केला, आम्ही वाचतोय दररोज आणि सहानुभूती घ्यायचा प्रयत्न करतायत. आम्ही सांगितलं होतं बाबा रे की तुम्ही जरूर लढा, पण चाकोरीत या. तुम्ही अख्ख्या मतदारसंघाचा ठेका घेतल्यागत सगळ्या जागा मला पाहिजेत, मी म्हणेल ते होणार. राजकारणामध्ये असं होत नाही, मागं पुढे सरावं लागतं. धैर्यशील कदम पण मनोज घोरपडेंसाठी दहा पावलं मागं सरला, पण प्रचारात पुढे जाऊन त्यांना निवडून आणलं. हे राजकारण असतं. तुम्हाला संधी देत होतो, चर्चा करत होतो, पण तुम्ही म्हणला नाही, चालणार नाही. आणि त्यामुळं पक्षाने या ठिकाणी हे तीन उमेदवार तुमच्या पुढे दिलेले आहेत. आणि मग कमळाला का द्यायचं ह्याचा सुद्धा विचार उद्याच्या दिवसामध्ये आपल्याला घरोघरी जाऊन सांगावं लागेल. का कमळाला मत द्यायचं, का भारतीय जनता पार्टीला मत द्यायची? या ठिकाणी माझ्या लाडक्या बहिणी बसले. विधानसभेच्या अगोदर एक योजना आली. कुठली योजना आली नाही माहित? बघा चेहरा लगेच फुललं. कुठली योजना आली? मोठ्यानं बोला, ती कीर्तन चालू झालं. लाडकी बहीण योजना आली. तुमचा सगळ्यांचा सक्का नाही, पण या राज्यातल्या सगळ्या गोरगरीब वंचित माता भगिनींचा लाडका भाऊ देवा भाऊ, या देवा भाऊने योजना आणली लाडकी बहीण योजना. विधानसभेच्या अगोदर आली. सावत्र भाऊ लगेच म्हणले की विधानसभेच्या निवडणुका झाल्या की लाडकी बहीण योजना बंद होणार. झाली का बंद? झाली बंद? नाही झाली बंद. लाडकी बहीण योजना चालू आहे. तुम्हाला आठवतंय का बघा, दिवाळीला भाऊबीज असती, बहीण भावाला वावळायला जाती, भावाच्या घरी जाता ना तुम्ही, जाता का नाही? सगळ्या बहिणी जातात भावाला ओवळायला.
तुम्ही सगळ्या घरी जाता, भाऊ कसा बसा ओवाळल्यानंतर आता जरा साडी बिडी देतात का माहित नाही मला, पण पाचशे हजार रुपये तरी बहिणीचं ठरलेलं आहे. पण ते पाचशेची नोट किंवा हजार जोपर्यंत भावाची बायको संमती देत नाही तोपर्यंत ती पाचशे हजार रुपये ताटात पण येत नाही. पण तुमचा लाडका देवा भाऊ दर महिन्याला न चुकता तुम्हाला पंधराशे रुपये ओवाळणी थेट मुंबईतनं तुमच्या खात्यात पाठवतो. तुमच्या हातात मोबाईल आहे, त्या मोबाईल मध्ये ते आलेलं लगेच तुम्हाला मेसेज येतो. या ठिकाणी बाजारला जायचं म्हणलं तर नवरा पाचशे रुपये देतो, मुलगा पाचशे रुपये देतो किंवा वडील पाचशे रुपये देतो आणि बाजारातनं माघारी आलं की म्हणणार किती रुपयाचा केला बाजार, काय राहिले का शिल्लक, लगेच शंभर रुपये, पन्नास रुपये, वीस रुपये माघारी मागत होते माझ्या ह्या सगळ्या लाडक्या बहिणीकडनं. आज काय देवाभाऊने केलंय, तुम्हाला आर्थिक सक्षम बनवलं. आज तुमच्याकडं आर्थिक सक्षम झाले. पोरगा लगेच हळूच फोन करतो म्हणतो, आई ग माझा रिचार्ज संपलाय, जरा तुझ्या खात्यात पैसा आहे तर मला रिचार्ज मार की शंभर रुपये. नवरा लगेच म्हणतोय जरा बघ बर काय खात्यात पैसे आहेत काय दोनशे रुपये, जरा रोजगारी दारात आला. आज तुमच्या मान ताट केली आणि तुम्हाला आर्थिक सक्षम बनवून तुम्हाला सन्मान दिला. आज कोणतरी तुमच्याकडे दहा रुपये, वीस रुपये, शंभर रुपये मागताय आणि ते तुम्ही बसल्या बसल्या फोनवरनं ट्रान्सफर करता. ही परिस्थिती आहे. लाडक्या बहिणींचं झालं. या भागात सगळे आपण शेतकरी आहोत, शेतकरी कुटुंबातले, आणि पंतप्रधानांनी योजना आणली शेतकरी सन्मान योजना. वर्षाला सहा हजार रुपये म्हणजे महिन्याला पाचशे रुपये. आणि देवेंद्र फडणवीसांनी योजना आणली शेतकरी सन्मान योजना, वर्षाला सहा हजार म्हणजे दिवसा महिन्याला पाचशे रुपये. आपला कराड तालुका आहे, या ठिकाणी पाच एकर, अडीच एकर, तीन एकर, एका घरात दोन चार दोन चार तरी खाते आहेत का नाही? एका घरात वडिलांचं खातं आहे, मुलाचं खातं आहे, एका घरात चार खाती धरली तरी महिन्याला एका कुटुंबामध्ये चार हजार रुपये येते.
आणि एका घरात माझ्या चार लाडक्या बहिणी आहेत का नाहीत? बघा आता तुमच्याकडे बघा, एका घरात चार लाडक्या बहिणी धरले तरी एका घरात सहा हजार रुपये झाले. लाडक्या बहिणींचं सहा हजार आणि लाडक्या भावांचं चार हजार. एका घरामध्ये किती येते? दहा हजार रुपये. केंद्रात आणि राज्याचं कुठलाही एजंट मध्ये नाही, ते सगळे पैसे तुमच्या खात्यावर येते. महिन्याला दहा हजार रुपये. या ठिकाणी तुम्ही रेशनिंगचा बघताय, गरीब कुटुंबांना रेशनिंग शिवाय चालत नाही. आज मोदी सरकारनं निर्णय घेतला की माझ्या देशातला कुठलाही नागरिक कुठल्याही जाती धर्माचा असेल तो उपाशी राहता कामा नये, म्हणून मोफत रेशनिंग द्यायचं काम चालू आहे. माझी माय माऊली रेशनिंग कार्ड घेती, रेशनिंग दुकानात जाते आणि ठिकाभर रेशनिंग घेऊन घरी येत. आता काय लोक ती रेशनिंग किती खाते आणि किती दुकानदारांना विकतात माहित नाही, पण त्याचे पैसे घरी येते. नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांनी ठरवलं की माझ्या महाराष्ट्रातला एकही नागरिक पैसे नाहीत म्हणून उपचाराविना मृत्यू नाही पावला पाहिजे. एकही नागरिक खिशात पैसा नाही म्हणून, उपचार नाही म्हणून मृत्यू नाही पावला पाहिजे. अनेक लोकांचे शिरोड्यामधनं पण फोन येतात, या गटाच्या प्रत्येक गावातनं फोन येतात की दादा कृष्णा हॉस्पिटलला आमचा माणूस ऍडमिट, दादा त्याचं बिल माफ करा, परिस्थिती नाही. अनेक लोकांचं, शेकडो लोकांची बिलं भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष डॉक्टर आमदार अतुल भोसले यांच्या माध्यमातून आपण माफ केलेले. आणि म्हणून सरकारने योजना काढली आयुष्यमान भारत, ज्या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला दवाखान्यात ऍडमिट झालं की पाच लाख रुपयापर्यंत मोफत उपचार त्या ठिकाणी होतो. हे सगळं सरकार तुमच्यासाठी करत. अनेक योजना आहेत. आज आमच्या सहकार्याने सांगितलं की बांधकाम कामगार योजना, बांधकाम कामगार योजना ही सगळ्यांसाठी लाभदायी योजना आहे. स्वतःचं घर बांधताना, पाया करताना, पाणी मारताना जो काम करतो तो बांधकाम कामगार, मग कुठल्याही जातीचा असू द्या, या सोरवड्यामध्ये सुद्धा आणि या गटामधल्या प्रत्येक गावात हजारो बांधकाम कामगार नोंदीत झाले. मुलाच्या जन्मापासून स्मशानभूमीत जाईपर्यंत त्या ठिकाणी बांधकाम कामगारांचे फायदे. अनेक माझ्या शिक्षण घेणाऱ्या बांधकाम कामगारांच्या मुलांना, इंजिनियर असेल, डॉक्टर असेल, वकील असेल, कुठल्याही बाजूला असेल, शिक्षण घेत असेल तर त्याची शैक्षणिक फी या ठिकाणी सरकार भरते. अनेक लोकांना अडीच लाख तीन लाख रुपयेपर्यंत घरकुल मिळेल. आदरणीय जयकुमार गोरेभाऊ सर्व या ठिकाणी ग्रामविकास मंत्री आहेत. कधी नव्हे एवढे या भागात तुम्ही बघा, प्रमुख कार्यकर्ते, सरपंच आहे, प्रमुख लोक आहेत. या गावामध्ये, या गटामध्ये प्रत्येक गावात वीस, तीस, चाळीस, शंभर, कोपर्डी हवालीमध्ये मला वाटते शंभर का सव्वाशे घरकुल मंजूर झाले एका गावात. या गावात सुद्धा वीस का तीस घरकुल मंजूर झाले. अनेक रस्त्यांची कामं सुरू आहेत, शेती पाण्याच्या योजना सुरू आहेत, अनेक ठिकाणी विकास कामाचा निधी कुठेही कमी पडत नाही, एवढा विकासाला निधी या ठिकाणी आपल्याला मिळतोय.